एका गावात रामू आणि शामू हे दोन चांगले मित्र राहत होते. एक दिवस ते दोघे शेताकडे चालले होते. रस्त्यात त्यांना एक जुना वटवृक्ष दिसला. दोघे थोडा वेळ विश्रांतीसाठी त्याच्याखाली बसले. शामू, पाहिलंस का? हा वटवृक्ष किती जुना आहे. याच्या सावलीखाली किती लोक विश्रांती घेत असतील.
हो रे रामू, हा झाड फळही देतो, पक्ष्यांना घरही देतो आणि आपणासारख्यांना सावलीही देतो. पण बघ, कोणीही त्याचं कौतुक करत नाही. लोक उलट त्यावर नावं कोरतात.
खरं आहे शामू, हा झाड आपलं करतं पण कधीही कुणाकडून काही मागत नाही.
आपल्यालाही असंच बनायला हवं, दुसऱ्यांना मदत करणारे, न मागता देणारे.
बरोबर आहे मित्रा. जर प्रत्येकाने थोडं थोडं इतरांसाठी केलं तर हा गावही वटवृक्षासारखा छायादार होईल.
कथेची शिकवण: मदत करणं हे मोठेपणाचं लक्षण आहे. इतरांसाठी काहीतरी केल्याने आयुष्य खऱ्या अर्थाने सुंदर होतं. झाडासारखे निस्वार्थी व्हा.